तर राम राम मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरू करतोय आपण चार वाजता, म्हणजे आता चार वाजलेत. आपण चाललोय गावाच्या दिशेने आपली ओला घेऊन. आताच कॉलेजवरून आलो अर्ध्या तासापूर्वी. म्हटलं चला आपल्याला जे मॉडिफिकेशन करायचंय करून घेऊ. हे काय घातलंय?
हे घालायला लागतं असं काहीतरी. हा, कुठं जायचं?
चला बसा मग. अच्छा, आपल्याला थोडी ट्रॅक्टरसाठी थोडं काही शॉपिंग वगैरे करायला.
त्यासाठी आठ आठ दिवस कुठे लाईट आला इथं का?
लाईट वाले का जाऊ? ए दुकानवाला आपण आलो होतो ना
अरार.
रोजच. हे बंदी दाखव बंदी.
चला हो पुढे बस. पेट्रोल टाकायचं
हा ना, पेट्रोल टाकायचं जायचं का? तर मित्रांनो सव्वा पाच वाजले ना, आपण निघालोय आता घरी. आणि आपले दोन कामं नाही झाले. एक म्हणजे आरपीएम मीटर, गॅरेजवर लय गर्दी होती. दुसरं म्हणजे हेडलाईट, दुकानच बंद होतं. त्याच्यामुळे आता आज आपण एक काम करू, पार्किंग लाईट मॉडिफिकेशन करू. तर तुम्हाला विचारलं होतं कोणता कलर घ्यावा, तर एकच कमेंट आली ती म्हणजे ब्ल्यू. ब्ल्यू कलर घेतलाय, घरी जाऊन तुम्हाला दाखवतो कसा कलर आहे काय. तर मित्रांनो घरी येऊन पहिले घेतले हातात आपलं टूल किट, हे बघू शकता. इकडचं थोडं मी बल्ब काढून नेला होता होल्डरचा माप घ्यायला. टूल किटचे थोडी हे होईल, पण काम होतंय आपलं. आता याने नट खोलून घेऊ पहिल्यांदी, कारण काय पावसाचं वातावरण चालू आहे म्हणून हे लावून घेतलं होतं. तर मित्रांनो हे बघू शकता, हे खोललेलं आहे मी. याच्यातला बल्ब तुम्हाला दाखवतो आधी. हा एक दुसरा, बाकी इकडं क्रिकेट खेळायचं काम चालू. बाकी हा याच्यातला ओरिजिनल बल्ब जो की अशा काहीसा साईजचा आहे, हे बघू शकता असं काहीसा बल्ब आहे हा. याची किंमत मी व्हिडिओच्या शेवटला सांगतो तुम्हाला. तर मागच्या व्हिडिओत विचारलं होतं मी का कोणता कलर घ्यायचा, एक होता ऑरेंज एक होता ब्ल्यू. तर फक्त आणि फक्त एकच कमेंट आली ब्ल्यू, तर ब्ल्यूच टाकू. हे बघू शकता तुमच्या समोर याच्यावर लावू, याच्यात लावू आपण, टेस्टिंग घेऊ. हे अरे घुसतंय का नाही याच्यात? तू घुसतच नाही, पोपट होतो काय मित्रांनो, मला तर असंच वाटतंय बरं का. झालं काय चाललंय आपल्या बरोबर काही कळत नाही भाऊ, परत जायला पडली. नाही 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 तो बहुत गडबड हो गई रे. असं कस बस घुसत का नाही हे होल्डर, हे बारीक पडतंय राव. हा बल्ब तुम्हाला घुसून दाखवतो, हे बघू शकताय एकदम सोप्या पद्धतीने कसा घुसला. आता हे एवढा घाण पाचका नव्हतं व्हायची काम रे बाबा. इंडिकेटरच्या याच्यात पाहू पाहू का घालून घालून निघालं. इंडिकेटरचा थोडं मोठं होल्डर आहे, बघू घालून घुसतंय का नाही ते. बाकी परत द्यायची वेळ येते असं मला वाटतंय. घुसत होता हाय, हे बघू शकते. पाहिलं मित्रांनो मी हे या खटके आहे ना, ही आणि ही, हे असं समोर समोर पाहिजे आणि समोर समोर नाहीये, हे मिसमॅच आहे. दोघांच्या आहे का पाहतो मी, दोघांच्या तशाची, म्हणून हे काही बसणार नाही बहुतेक. गडबडच झाली सगळी, परत गॅरेजवर जायला पडणार आहे शंभर टक्के. थोडं असं मित्रांनो मी थोडं बळजबरीनं थोडं बसवलं. हे इंडिकेटर चालू करतो, इंडिकेटरचा प्रकाश वाढलाय आणि हे बघू शकते इंडिकेटरचा जो फ्लो आहे, पहिले हवा व्हायचं, आता थोडं फास्ट होतंय नाही का, ते या लाईट मुळेच होतंय. पण मग ही त्याच्या कामाची तर नाही ना, आपण इंडिकेटरसाठी नव्हती गेली. हे झाकण तुम्हाला लावून दाखवतो, काहीच काय प्रकाश पडतोय, पिवा तो पिवा राहतो. हे बंद करतो. बाकी घुसत नाही प्रॉपर असं, हे असंच लटकून राहिलं, हे निघून जाईल ना, याचा काय फायदा मग. बाकी याच्यात घालून बघू घुसतंय का बळजबरी ते. नाही याच्यात नाही घुसत, याच्यात तरी थोडं मोठं होतं I think. याला काय पर्याय करायला लागेल थोडं मित्रांनो, बळजबरीनं वाचवायचं ट्राय केलं ते सालं बसलंय, पण मग निघणार नाही ना, निघणार निघालं नाही पाहिजे साले, लॉक नाही झालं पहा ना, इथं लॉक व्हायला पाहिजे थोडं असं, मधी नाही जाते सालं, आपटा दुपटी मध्ये निघालं नाही पाहिजे फक्त. हे बघू शकता प्रकाश, प्रकाश कसा राहील असं जोरदार दिसेल चालू, फक्त हे निघायला नको नाही का. पाहू शकते तिकडं पिवळं, इकडं हे बघा एल ई डीचा प्रकाश, रात्री भारी दिसेल चालू, दिवसाने एवढं. बाकी मित्रांनो थोडं फार डोकं लावून एकदम असं अल्ला दल्ला त्याला मधी खोचून फायनली चालू झालंय. बाकी तिकडचं थोडं खटकीत घुसलं नाही ते, पण थोडं स्प्रिंग काम करते, इकडं खोलून ते काम करून घेऊ आपण. पहिले हे बघू शकता पूर्णतः हॅलोजन होतंय, हॅलोजन बल्ब होता येलो कलरचा, पण आता फुल एलईडी ब्ल्यू कलरचा टाकले आपण, पूर्णतः एलईडी. बाकी तुम्हाला आता चालू करून दाखवतो, एक दोन तीन, हे बघू शकते. दिवसा ते कळणार नाही, पण मग रात्री तुम्हाला फायनल लुक देतो. ते पूर्णतः एलईडी ते एवढं चमकत आहे, कॅमेरा खास कॅप्चर नाही करू शकत आहे. पुढून असं काही रेड, आपलं रेड चमकत आहे का, रेड एवढं चमकत नाही, एवढी पॉवर लागत ते एलईडी ला. बघू शकते. तुम्हाला आता फायनल लुक मी रात्री दाखवल, कारण की रात्री भारी दिसतील. बाकी हॅलोजन आपण राहून देऊ तात्पुरते. बाकी ब्रेक लाईटची पण अशी काहीशी मॉडिफिकेशन करायची का तेवढं मात्र नक्की कमेंट करून सांगा. ब्रेक लाईट आपले हॅलोजनच साधे, मग एवढ्या ब्राईट एवढ्या ब्राईट आहे एकदम, म्हणजे टॉप क्लास. वीस रुपयाचेच बल्ब आहे आणि एक नंबर ब्राईट प्रकाश एक नंबर देते ब्रेक मारल्यावर. अशा पण ठीकठाक आहे. बाकी इकडचा आता खोलून घेतो, परत एकदा थोडं ट्राय करतो, मध्ये घुसलं तर ठीक, चांगली गोष्ट आहे. कारण कधी मधी आपल्याला अशी कंडिशन आहे ती ट्रॅक्टर पावायला लागतो तेव्हा गाई गडबडी, तेव्हा असा विषय होऊन जातो, हे बल्ब हालात आहे आणि गडबड होऊन जातं. काल एक ट्रिप मारायला गेलो होतो, पुढच्या हेडलाईटी बंद आहे, अचानक भयानक सहा वाजता ती ट्रिप आली होती. तर तेव्हा नेमकी आपली प्लाव लॅम्प आणि पार्किंग लाईट बंद पडल्या होत्या. थोडं लूज कॉन्टॅक्ट आहे. काल ह्या पण लाईटी आपल्या बंद पडल्या, ते या दोघांचं काम, बाकी मीटरचं काम आणि सर्वात मेन आपल्या हेडलाईटिंगचं काम करायचं. बघू आता ते कधी करायचं. बाकी थोडं असं ट्राय करून पाहतो म्हणजे चालतोय का नाही बुवा, एवढं तर व्हायब्रेशन होतच नाही का. ठीक आहे, आता बघू चालतोय का. ओके, एवढं याला पण ठीकठाक चालतंय. बघू आता इकडं खारुताईंच्या मारामाऱ्या चालू आहे, बघू शकते. कुठं गेलं कुठं गेलं, हा कुठं गायब झालं? हे बघू शकते मित्रांनो, अशा छोट्या छोट्या किती एलईडी लावेल याच्यावर. तो का अजून थोडा थोडा लय नाही, एकदम नॉर्मल खटकीत. हे खटकीत आहे ना, इथं बसला पाहिजे. ते एकदा बसला ना की ते आधा आपटो काहीच फरक नाही पडत नाही का. ए, ते इंडिकेटरचं बल्बच लावायचं विसर, बरं झालं हे खोललं झालं. इंडिकेटरचं बघू शकतो असं काहीसा मोठा आणि साली एक लाईट जरी बदलली तरी लय फरक पडतो नाही का. इंडिकेटरच्या स्पीडच लगेच वाढत आहे. हे पाहू शकता अशी सिस्टीम राहते, मध्ये घोचायची असं फिरून द्यायचं, हा लॉक झाला नाही का मित्रांनो. थोडीफार ताकद लावून इथं ते झालंय, पण मग ही खटकी मॅच नाही होत. बाकी हालत तर वगैरे नाही काही, ठीक आहे, ठीकठाक आहे. चालू करून पाहतो चालतंय का.
बेस्ट. एल ई डी जे राहते ना त्यांचं म्हणजे एवढं लूज कॉन्टॅक्टचा प्रॉब्लेम येत नाही जेवढा हॅलोजनचा येतो. एल ई डीचा जास्त काही येत नाही. मला पूर्ण अपेक्षा आहे का एक नंबर काम होणार आहे, पहिल्यापेक्षा एकदम म्हणजे फुल सक्सेस राहणार आहे नाही का. की मित्रांनो आपल्या या गाडीत थोडी हवा कमी आहे, तर हिला हवा वगैरे मारून घेऊ. आपल्याकडं या गाडीच्या जुगाडाने याच्यात कंपनी फिटेड आहे, ते येतं ना हवा मारायचं मशीन. बघू शकते आज कायशी टाटा. ठीक आहे ते हा झालं झालं झालं. कधी कधी भीती वाटते उंदरांनी परत काय कांडबिंड केला. ठीक आहे, इग्निशन चालू झालंय. बाकी मित्रांनो आपलं काम झालं ते तसली तसं ठेवून दिलं आपलं हत्यार. तर मित्रांनो आता वाजले जवळपास सहा वाजून वीस मिनिटं झाले. आपला ट्रॅक्टर वगैरे पाहू शकता, थोडाफार मस्त अंधार वगैरे पडलाय. आता आपण चांगला बऱ्यापैकी पाऊस पण येऊन गेलाय थोड्या वेळापूर्वी. तर म्हणलो चला आता तुम्हाला लाईट दाखवू शकतो आणि मी पण बघू शकतो नक्की आपला प्लॅन सक्सेस झालाय का, की प्रकाश एकदम ब्राईट पाहिजे आपल्याला, पूर्ण नाव दिसलं पाहिजे नाही का. तर एक दोन आणि तीन. ओ भाई साहब, मी असं तुम्हाला कॅमेऱ्यात दिसणं दिसत नाहीये पण मग लय ब्राईट रे. हो भाई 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 भाई, खरंच सांगा तुम्ही कॅमेऱ्यात नाही दिसत आहे पण एवढं लय ब्राईट आहे, लय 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 प्रकाश आहे. गायच्या काही लांबून दाखवत तुम्हाला, हे बघू शकता. चला ते ना एल ई डी असल्यामुळे ना ते कॅमेरा कॅप्चर नाही करू राहिला. पण आता वरती बसून मेन सीन काय ड्रायव्हरच आहे, वरती बसून कळ आपल्याला. अरे यार शीट वरले घेऊ काय त्याच्यात एवढं. ओ भाई साहब, पूर्णतः स्टीअरिंग वर प्रकाश आहे नाही का. आरशात बघू शकते, आरशावर थोडाफार प्रकाश आहे. बाकी मीटर इथं रिफ्लेक्ट होतंय, इथं प्रकाश आहे फुल फुल तुम्हाला दिसत असेल थोडंफार असं हे बघू शकता. ही लाईट आहे ना, याचाच पराक्रम आहे. प्लॅटफॉर्म वर पण आहे ना थोडा असर आहे बरं का. इकडे थोडं निळ आहे आणि मध्ये आपल्या सेंटरला लाल. सांगायचं जर ठरलं ना सक्सेस झाली भाऊ. तुम्हाला मी किंमत पण याची सांगून देतो. मला पडले दोन शंभर रुपयाला, म्हणजेच पन्नास रुपयाला एक एल ई डी बल्ब. असा साल साधा हॅलोजन घ्यायला जर गेलो तर वीस रुपयाला आरामात भेटून. काय लुक येतोय डोळ्यांना, एवढं ब्राईट दिसतंय जे की म्हणजे कॅमेऱ्यात तुम्हाला व्हाईट दिसतंय ना, पूर्ण ब्ल्यू दिसू राहिलं मला. म्हणजे एवढं प्रॉपर थांबा थोडं मी ना हे करून दाखवतो, थोडं जुगाड करून दाखवतो. नाही नाही तरी पण नाही होते बाबू. बेलाच्या झाडाचा आता काटा लागला होता तोंडाला. बेस्ट एकदम एकच नंबर, मला तर लय आवडले एकदम. असंच काहीच आपण मॉडिफिकेशन केलं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.